अक्राणी तालुक्यात विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांची एंट्री. मांडवी, बिलगाव, सावर्या दिगर व कुडब्या गावांना भेट. बिलगाव ते सावर्या दिगर पुलाचे काम आजही रखडले आहे. त्या पुलाची पाहणी करून ते काम कशामुळे रखडले याची माहिती काढून या पुलाचे प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन आमदार आमशादादा पाडवी यांनी केले. तसेच भिलगाव गावाचे वनपट्ट्याच्या संदर्भात वनहक्क समितीच्या मार्फत वीस वर्षापूर्वीपासून पाठपुरावा करत आलेल्या पुराव्याची माहिती आमशादादा पाडवी यांना देण्यात आली. त्यानंतर आमशादादा पाडवी यांनी तत्काळ या विषयावर तोडगा काढणार असल्याचे सांगितले. तसेच कुडव्या गावाला मागील पस्तीस वर्षापासून रस्त्याची गंभीर प्रश्न असून कोणीही लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्याने ही अवस्था असल्याचे आमदार आमशादादा पाडवी यांनी सांगत या प्रश्नाचे देखील मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. रस्ता तयार केले तर अपघात होऊन मरतील म्हणून रस्ता दुरुस्ती करत नसल्याचे काही लोकप्रतिनिधींचे बोलणे आहे. परंतु रस्ता असल्याशिवाय गावात विकासा विकासाला कुलूप लागत असल्याचे आमदार आमशा पाडवी यांनी सांगितले. यावेळी विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी, जिल्हा परिषदेचे सभापती शंकरदादा पाडवी, सीताराम पावरा, राहुल पावरा, सचिन पावरा, दारासिंग पावरा, डॉक्टर जरमसिंग पावरा तसेच भिलगाव, सावऱ्यादिगर, खुटवडा, कुडब्या गावाचे ग्रामस्थ उपस्थित होते. SATPUDA NEWS VAHINI, अक्राणी.